नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, मी मंजुषा आज तुमच्यासमोर वाचन करणार आहे. कवितेचं नाव आहे प्रेम. ही रचना कुसुमाग्रजांची आहे. चला तो वाचूया कविता प्रेम. पुरे झाले चंद्रसूर्य पुऱ्या झाला तारा, पुरे झाले चंद्रसूर्य पुऱ्या झाला तारा, पुरे झाले नदी नाले पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा रहा, मोरासारखा छाती काढून उभा रहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द अनेक यमकछंद करतील काय, शेवाळलेले शब्द अनेक यमकछंद करतील काय, डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनू बांधील काय. उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत, जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वनवा होऊन जाळत राहणं, प्रेम म्हणजे वनवा होऊन जाळत राहणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोसलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोसलेलं, मातीमध्ये उगूनसुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. शब्दाच्या या धुक्यामध्ये अडकू नको, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं, उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोसलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोसलेलं. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. Do like, share and subscribe to my channel Spring Bird. Thank you for watching.